चालताना, बसताना किंवा जिना चढताना वेदना होतात का? ortho ऊर्जा सांध्यांची ताकद वाढवून लवचिकता सुधारते आणि रोजच्या हालचाली सहज व वेदनारहित करण्यात मदत करते. आयुर्वेदिक सुरक्षित सपोर्ट.
आजच्या जीवनात लिफ्ट असल्यास ठीक आहे, पण जेव्हा लिफ्ट नाही तेव्हा आपल्याला जिने चढावे लागते. वेदना सहन करणे कठीण जाते. काही लोकांना गुडघ्यांना सूज येते, दाह होतो. याचे कारण म्हणजे जेव्हा आपण ॲसिडिक फूड खातो तेव्हा कार्टिलेज डिहायड्रेट होते. तो गम एक मऊ पदार्थ आहे. सांध्यांमधील गम झिजल्यामुळे ते डिहायड्रेटेड होते. ती कॉन्स्टंट घर्षण पेन निर्माण करते. कार्टिलेजमध्ये एक व्हॅक्यूम आहे. इन्फ्लमेशन आणि इन्फेक्शन होते. शरीराच्या दुरुस्तीसाठी कार्टिलेजमध्ये पाणी जमा होते. इन्फ्लमेशन आणि इन्फेक्शनमुळे स्वेलिंग होते. आतापर्यंत आम्ही गुडघेदुखीबद्दल फक्त वयोवृद्ध लोकांशी बोलत होतो, पण आता गुडघ्याचा त्रास सामान्य झाला आहे. सर्वजण वयाची पर्वा न करता गुडघ्याच्या वेदनांबद्दल बोलत आहेत. याचे कारण काय आहे? ही एक समस्या आहे. अशा परिस्थितीत आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करतो. ortho ऊर्जामध्ये खराब झालेल्या जुन्या सेलचे रेज्युवनेट करणे आवश्यक आहे. ते मुख्यतः पुनर्नवा घेतात. जर तुम्ही वावेली पाने टाकून गरम पाण्याने आंघोळ केली तर फुगवटा कमी होईल. इन्फ्लमेशनसाठी हरिद्रा पसुपू आहे, ज्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि कॅन्सर गुणधर्म आहेत आणि हे इन्फ्लमेशन कमी करते. जेव्हा आपण बॅल, अटेबाला इत्यादी घेतो तेव्हा आपल्याला अधिक एनर्जी मिळते. यामध्ये शक्तिवर्धक अश्वगंधा आहे. कार्टिलेजमधील गम निर्जलीकरण होते, त्यामुळे चवळीला डिहायड्रेशन झाले आहे. कांद्यामध्ये एक व्हॅक्यूम आहे. व्हॅक्यूममुळे सूज येते. जॉईंट्स पुन्हा बरे झाले आहे. ते पुन्हा रेज्युवनेट होईल, कारण ते रिजेनरेटिव्ह आहे. ते रेज्युवनेट होईल. कार्टिलेज पुन्हा मिळवून आपण पायातील वेदना कमी करू शकतो. आपल्याला अधिक ऊर्जा मिळाल्यावर आपण आपल्या शरीराला पुनरुज्जीवित करू शकतो. हे आपल्याला अधिक ऊर्जावान बनण्यास मदत करते. हे आपल्या गुडघ्यांवर जास्त दबाव टाकत नाही. हे सूज कमी करते. सकाळी एक आणि संध्याकाळी एक घ्या. नाश्त्यानंतर हे घ्या. रात्रीच्या जेवणानंतर हे घ्या. आपण नेहमी ayurveda च्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे.
BBETTER Ortho Urja, त्याचे मुख्य घटक, हे योग्यरित्या वापरल्यास ते कसे कमी होईल आणि कोण वापरू शकते इत्यादी सर्व गोष्टींची ओळख करून दिल्याबद्दल मनःपूर्वक खूप खूप धन्यवाद.
मला गुडघ्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स चार वर्षांपासून आहे. मी अनेक हॉस्पिटल्समध्ये ट्रीटमेंट घेतले आणि नुकताच यूट्यूब व्हिडिओ पाहिल्यानंतर मी किरणला कॉल केला आणि सर्व माहिती घेतल्यानंतर त्याला एक महिन्याचे मेडिसिन देण्यास सांगितले आणि एका महिन्याचं मेडिसिन मागून घेतलं. माझ्या गुडघ्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्समध्ये गेल्या काही दिवसांत लक्षणीय सुधारणा झालेली आहे. त्यामुळे मला पूर्वीपेक्षा चालण्यात सोय होत आहे. त्याने मला सांगितले की तीन महिने हे मेडिसिन वापरू नये. हे मेडिसिन एक महिना वापरल्यानंतर माझ्या गुडघ्याच्या प्रॉब्लेम्समध्ये खूप सुधारणा झाली आहे. मला चालण्याची खूप इच्छा होती, पण चालता आलं नाही. पण आता माझ्या गुडघ्याच्या प्रॉब्लेम्समध्ये खूप सुधारणा झाली आहे. मी त्याला कर्नाल, मलाधर, आदव या गोष्टी प्रत्यक्ष दाखवल्या. मी अनेक हॉस्पिटल्समध्ये उपचारासाठी गेलो, पण एक्सपेक्टेड रिझल्ट मिळाले नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी त्याला कॉल केला. त्याला कॉल केल्यानंतर त्याने सांगितले की तीन महिने हे औषध वापरू नये. मी विचार केला की हे योग्य नाही आणि त्याला एक महिन्याचे औषध सांगितले. माझ्या गुडघ्याच्या प्रॉब्लेम्समध्ये खूप सुधारणा झाली आहे.
मला चालण्याची इच्छा आहे, पण मी चालू शकत नाही. या औषधाचा वापर केल्यानंतर माझ्या गुडघ्याच्या प्रॉब्लेममध्ये खूप कमी झाली आहे. हे औषध कोणालाही वापरता येईल. हे नाकाच्या प्रॉब्लेमसाठी, पाठदुखीसाठी किंवा कोणत्याही पेनसाठी वापरता येईल. हे औषध खूप चांगले कार्य करते. याचा लॉंग लास्टिंग इफेक्ट आहे. हे औषध कोणालाही वापरता येईल. या औषधाचा वापर केल्यानंतर माझ्या गुडघ्याच्या प्रॉब्लेम्समध्ये खूप कमी झाली आहे. सर्व प्रेक्षकांना नमस्कार.